दारव्ह्यात रविवारी भरदुपारी माजी नगरसेवक सुभाष दुधे यांची सहा मारेकऱ्यांनी दगडाने ठेचून निर्घृण हत्या केली होती. त्यावेळी मात्र आरोपी घटनास्थळावरून पसार झाले होते. मात्र पोलिसांनी काही तासातच दोन महिलांसह सहा जणांना अटक करण्यात आली, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांनी दिली. यवतमाळच्या दारव्हा शहरात भर दिवसा नगरपालिकेच्या माजी नगरसेवकाची हत्या करण्यात आली होती. सुभाष दुधे याची भाजी मंडीत अडत असल्याने नेहमीप्रमाणे सकाळच्या सुमारास जात असताना आरोपींनी वाद घातला. त्यानंतर सुभाष दुधे यांच्या डोक्यात दगड घालून त्यांना जागीच ठार केले. यावेळी मात्र सहा आरोपी घटनास्थळावरून पसार झाले होते. या प्रकरणी दारव्हा पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. दारव्हा पोलिसांनी संजय दुधे यांच्या तक्रारीवरून आरोपी संदीप सुधाकर तोटे, अजय दिगंबर तोटे, सुधाकर तोटे, नंदा तोटे, सीमा तोटे यांना घटनेच्या दुसऱ्या दिवशी सोमवारी अटक केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांनी दिली.